बैठक घेतली.
PARBHANI आणि परभणीच्या ज्या काही 7 नगर परिषदा आहेत तिथले एकूण जर परिस्थिती बघितली तर आजच्या कार्यक्रमाला विटेकर साहेब होते, भांबळे साहेब होते, प्रतापदादा आहेत, सोळंके साहेब आहेत, असे अनेक प्रमुख त्या ठिकाणी आहेत. आणि काल परवा किंवा ह्या महिनाभरात झालेले नव्यानं जे काही प्रवेश आहेत, एका प्रवेशार्थी कुलकर्णी सरांनी तर सांगितलं का मी आजपर्यंत कधीही राष्ट्रवादीचा नव्हतो, पण आजपासून मी राष्ट्रवादीचा किंवा मी आता बऱ्याच दिवसापासून तो प्रवेश घेतला आहे. तर एक कामावरचा, दादांवरचा विश्वास, कामाचा माणूस म्हणून जो आहे राज्यभरात, त्यात PARBHANI कुठं कमी नाही आहे. आजच्या उपस्थितीवरून आज काय तसा मेळावा म्हणून घ्यायचा नव्हता, फक्त आपण जो मला प्रश्न विचारला होता का बाबा केव्हा विचारणार आहात का युतीत लढणार कसं, तर त्याचा अजून कुठल्याही प्रकारचं काही वरिष्ठ स्तरावर ठरलेलं नाही. पण साधारण एकूण कार्यकर्त्यांची, नेत्यांची काय मानसिकता आहे ते जाणून घेऊन वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचा हेतू होता. त्या पद्धतीने आज अतिशय सुंदर, म्हणजे मी काल परवापासून जे इकडं फिरतो किंवा माझ्या तिथं काही ठिकाणी फिरलो तर एवढ्या मोठ्या संख्येनं जो उत्साह आहे तो परभणीत जो पाहायला मिळाला, ते एक विजयाची नांदी. मग ते नगर परिषदा असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, पुढं वाहू घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समित्या असतील, सगळ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अतिशय चांगली उभारी त्या ठिकाणी युवकांमधून मिळते.
पालकमंत्री मेघना बोर्डीकर ज्या भाजपच्या आहेत, त्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. तुम्ही युती म्हणताय, नेमकं काय?
नाही, आता ते आम्ही आमच्या परिवारात ताई त्या बोलल्या, मी तेच बोललो, शेवटी निर्णय वरिष्ठ घेणार आहे. त्याच्यामुळे वरिष्ठांना आम्ही इथलं सिच्युएशन जे आहे ते काही सगळ्या ठिकाणी सारखं आहे असं नाही. मी आजमावलंय ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, त्यांनी कसं आजमावलं एकतर्फे मला माहीत नाही, परंतु वरिष्ठांपर्यंत हा मेसेज, संदेश देण्याचं काम मी माझ्याकडून करेन.
त्यांनी
कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतली तुम्ही आज.
तयारी आहे का स्वबळाची?
हो,
काय नेमकी कार्यकर्त्यांची भावना होती? स्वबळावर लढावर लढण्याची होती का?
त्याचा मी सांगताना खुलासाच तो सांगितला का सगळ्या ठिकाणी सारखे नसेल, सगळ्या ठिकाणी सोबळ नसेल, सगळ्या ठिकाणी समोरासमोर नसेल, असं काही ना काही, पण एक शेवटपर्यंत अजून 7-8 दिवस आहेत, तोपर्यंत चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर मी आपल्याला सांगेन.
पण राष्ट्रवादीची तयारी आहे का स्वबळावर लढण्याची?
एक असणार काय आहे काय नाही, महायुती झाली तर महायुतीत लढणार, नाहीच महायुती झाली तर स्वबळावर लढावं लागणार आहे आणि लढणार.
पार्थ पवारांचा जो विषय आहे त्या विषयावर अजितदादांनी जोपर्यंत पूर्ण मुद्दा क्लिअर होत नाही तोपर्यंत राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे.
लावून धरलेली आहे, पण त्याची मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासाही केला आहे. त्याच्यामुळे आता त्या विषयाला पुन्हा पुन्हा मी सांगतानाच सांगत असतो का Election च्या अगोदर एखादा मुद्दा विरोधकांना लागतोच ना, त्याच मुद्द्यावर एखाद्या काम करत्या माणसाला, त्या पक्षाला कुठेतरी डिवचण्यासाठी हा मुद्दा घेतलाय, अशाच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे.
500 रुपयाच्या बॉन्डवरती एवढी मोठी स्टॅम्प ड्युटी वाचवण्याचा प्रकार आहे, तर योग्य वाटते का तुम्हाला?
दादा, मी एकदम डिटेलमध्ये मी काय ते ऐकलेलं नाही.
वाचलेलं नाही. फक्त हे आपल्याकडूनच जे मिळतं त्याच्यावर मी भाष्य केलंय, फार भाष्य करण्याचा अर्थ नाही. धन्यवाद.
मनोज जरांगे पाटील यांनी आता पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी थेट आरोप केले, धनंजय मुंडेंनी माझ्या म्हणजे सुपारी दिलेली आहे 2.5 कोटी.
हे पहा, कोणी काय म्हणावं, कोणाचं काय सांगावं, त्या अख्ख्या Maharashtra चं मी कसं सांगू शकतो. मी माझ्यापुरता आज परभणीत आलो, परभणीच्या नेत्यांबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर, आमदारांसोबत बसलो. ती जे आहे तेवढ्यापुरतं सीमित राहून मला विचारावं असं माझी विनंती आहे. धन्यवाद.
राष्ट्रवादीच्या माजी मंत्र्यांवर गंभीर आरोप आहे मनोज जरांगे यांचा की हत्येची सुपारी 2 कोटीला दिली आहे. कसं पाहता या सगळ्या घटना?
मी सांगतानाच सांगतो, Election च्या वेळेवर काय निघेल त्याचा भरोसा नाही, पण जो सत्तेत असतो त्याला तर असं करून काही नाकारून चालत नाही. विरोधक म्हणतो आणि त्याचा खुलासाच करत बसला तर जनतेचे प्रश्न असतील, कारण आज जरी आचारसंहिता असेल तरी आपत्तीसारखा जो काही मुद्दा आहे त्याच्यावर आजही सरकारला काम करावं लागतं.
चौकशी व्हावी असं वाटतं का त्यांच्या पूर्ण या भूमिकेची?
नाही, त्या बाबतीत मी कसं सांगू. धन्यवाद.